Welcome to the another vlog of Praj K vlog. तर गाईज, आज आम्ही आलो आहोत मनूच्या सासरी. मनूच्या घरी सत्यनारायणची पूजा आहे. आपल्याकडे महाराष्ट्रीयन कल्चरमध्ये लग्न झाल्यानंतर नवरा नवरीच्या घरी सत्यनारायणची पूजा असते, त्याला आपण रिसेप्शन असंही बोलतो. आज माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे. मी जेव्हा पण कॅमेरा फिरवत असते आणि करणला माहिती असतं की त्याच्याकडे कॅमेरा येतो आहे, करण आधीच पोज देऊन तयार असतो. गाईज, हे आहे डेकोरेशन. खूप छान आणि सोबर डेकोरेशन त्यांनी केलं होतं. पप्पांचे काही मित्र पण रिसेप्शनसाठी आले होते आणि त्यांनी येताना केक आणला होता. दोन्ही केक सोबत कट करायचे होते, पण पप्पांच्या फ्रेंड्सला थोडं ऑकवर्ड फील होत असल्यामुळे साईडलाच आम्ही तो केक कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मनूच्या फॅमिलीबरोबर आम्ही सेकंड केक परत कट केला. मनूची फॅमिली खूप भारी आहे. सगळेजण प्रत्येक फंक्शन्सला एकत्र असतात, खूप मजा मस्ती करतात, धमाल करतात. मी दोन दिवस तिथे राहिले होते आणि मला खूप भारी वाटलं त्यांच्याबरोबर. मनू खूप लकी आहे, तिला खूप छान फॅमिली मिळालेली आहे. तर हा होता जेवणाचा मेन्यू. रसमलाई होती, जिलेबी होती, कोथमीर कली म्हणून होती, मी फर्स्ट टाईम ट्राय केलं, खूप टेस्टी होतं. त्याच्यानंतर स्प्रिंग रोल होते, पुरी होती, फुलके होते, पनीर अंगारा होता, जिरा राईस, दाल तडका, पापड आणि बाजूच्या स्टॉलला होती पावभाजी. बाजूलाच अजून दोन स्टॉल होते ज्याच्यावरती आईस्क्रीम आणि खायचं पान तेही होतं. आम्ही जेवण केलं आणि जेवण करत असतानाच उज्जूची एंट्री झाली. उज्जूचं टोपण नाव आहे अप्पर. मे बी ती अप्पर डेपोला राहत होती म्हणून तिला अप्पर म्हणतात. आणि तिला कळलं की मम्मी पप्पांची anniversary आहे, तर उज्जूने ऑलरेडी घरी केक आणून ठेवला होता आणि ती आम्हाला घेण्यासाठीच आली होती की तुम्ही आज काहीही होऊन दे, कितीही वाजून दे, तुम्ही घरी यायचंच आहे. आम्ही पावणे बारा वाजता उज्जूच्या घरी गेलो. उज्जूचा स्वभाव खूप भारी आहे, तिला खूप धिंगाणा लागतो आणि खूप मनमोकळ्या स्वभावाची आहे ती. आमच्या घरात सगळ्यांना ती खूप आवडते. बाराला फक्त पंधरा मिनटं होते आणि आम्हाला बारा वाजायच्या आधी केक कट करायचा होता, कारण बारा नंतर महाशिवरात्र चालू होणार होती आणि आमचा सगळ्यांचा उपवास होता.
Happy anniversary to you.
हा, बघू दे. इथं बघा बरं. थांब, थांब, सहा मिनिट राहिले, थांबा, सहा, सहा. नाही, थांबा, सहा मिनिट राहिले. थांबा. नाही, नाही, सहा मिनिट राहिले. उपास मोडला तुमचा, उपास मोडला तुमचा आता.
उपास मोडला माझा.
उपास मोडला आता.
ताई साहेब, ओ ताई साहेब.
दुसऱ्या दिवशी वाढदिवस साजरा केला यांनी. काय रे?
हा.
गप्प ए, राहू दे, ते देव काही म्हणत नाही. हळूहळू प्या, ठसका लागल. थम्सअप आहे, थम्सअप आहे.
नक्की का?
आम्ही असं म्हणत नाही.
बघ मामी काय म्हणते रे.
थोडा वेळ बसून आम्ही घरी जायला निघालो. साडेबारा पावणे एक झाले होते. उज्जू खूप बिंदास आणि डॅशिंग अशी मुलगी आहे. तिच्या पर्सनॅलिटीवरूनच ही गोष्ट लक्षात येते, पण तेवढीच ती इमोशनल आणि केअरिंगसुद्धा आहे.
फोन करा.
तू पण काळजी घे, जास्त फिरू नको.
काळजी घ्या आणि रडू बिडू नका. इथं दुसरे एक पोरगे.
हा ताई, आणि तू रोज वर खाली पायऱ्या करत जा आता.
काय गरज नाही, बारीक नाही होणार मग. हाड वाटलेलं आहे माझं. चला चला.
बाय.